वाळवणाच्या रेसिपीमध्ये आपण बटाटा आणि साबुदाण्याचे पापड बनवणार आहोत. तर हे पापड खूप हलके आणि खुसखुशीत होतात. तर मी इथे अर्धा किलो बटाट्यांचे पापड बनवले आहेत. लगेच आता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, my Maharashtrian किचनमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. हे पापड करण्यासाठी येथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या, अर्धा किलो बटाटे, एक मोठी वाटी भरून साबुदाणा आणि चवीपुरते मीठ घेतले आहे. साबुदाण्यामध्ये एक चमचाभर पाणी घातले, ते चांगले मिक्स केले आणि हे मी पाच मिनिटे असेच ठेवून दिले आहे. एका बाजूला गॅसवर मी बटाटे उकडायला ठेवले आहेत. पाच मिनिट झाले आहेत आणि सर्वप्रथम आपण आता साबुदाणा भाजून घेऊया. मीडियम फ्लेमवर साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तो सतत हलवायचा आहे, खाली लागू द्यायचा नाही. साधारण पाच मिनिटांमध्ये साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. भाजल्यामुळे साबुदाणा अगदी हलका होतो आणि मिक्सरमध्ये याचे चांगले पीठ तयार करून घेता येते. साबुदाणा आता भाजून झाला आहे. तो या कढईमध्येच आता आपण थंड करून घेऊया. हा साबुदाणा आता पूर्णपणे थंड झाला आहे. मिक्सरला आता आपण याची बारीक पावडर करून घेऊया. साबुदाण्याचे पीठ आता तयार झाले आहे. हे पीठ आपण आता बारीक चाळणीने चाळून घेऊया. चाळणीमध्ये जर जाड पीठ उरलं तर ते पुन्हा मिक्सरमधनं बारीक करून घ्यावे. हिरव्या मिरचीची येथे मी जाडसर पेस्ट तयार करून घेतली आहे. हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल मिरची वापरली तरीही चालेल. बटाटे उकडून थंड झाले आहेत, तेही आता आपण येथे सोलून घेऊयात. हे बटाटे आपण आता किसून घेऊया. बटाट्याच्या पापडासाठी बटाटा हा नेहमी किसूनच घ्यावा, म्हणजे गाठी राहत नाहीत. येथे मी तीन बटाटे किसून घेतले आहेत आणि चौथा बटाटा मी पुढे लागल्यानंतर घालणार आहे. बटाटा आता किसून झाला आहे, त्यामध्ये आता आपण इतर साहित्य मिक्स करूया. प्रथम घालूया साबुदाण्याचे पीठ. येथे मी थोडेसे पीठ बाजूला काढून ठेवले आहे. त्यानंतर घालूया हिरवी मिरचीची पेस्ट. त्यानंतर घालूया चवीपुरते मीठ आणि सर्वात शेवटी घालूया जिरेपूड. जिरेपूड ऑप्शनल आहे, जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर ते तुम्ही नाही घातले तरीही चालणार आहे. बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच हे पीठ छान मळून घ्यायचे आहे. हे पीठ मला थोडे घट्ट वाटत आहे, त्यामुळे उरलेला बटाटा मी येथे किसून घालणार आहे.
पाणी न घालता हे पीठ आपल्याला छान असे मळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता पाणी न घालताही हे पीठ अगदी मस्त मऊसर मळलं गेलं आहे आणि याचा छान मऊसर गोळा तयार झाला आहे. याच्यावर झाकण ठेवून हे एक तास आता छान भिजू द्यायचे आहे. एक तास झाला आहे आणि याच्यातला एक गोळा बाहेर काढून तो दगडी खलबत्त्यामध्ये मी आता चांगला कुटून घेणार आहे. हे पापड आपल्याला उपवासाला लागणार आहे, त्यामुळे येथे मी कुठेही तेलाचा वापर करणार नाही, त्याऐवजी मी तुपाचा वापर करणार आहे. इथे खलबत्त्याला मी तूप लावून घेतले आहे आणि त्यामध्ये हा गोळा ठेवून मी चांगला कुटून घेणार आहे. हे पीठ छान सॉफ्ट होईपर्यंत मी कुटून घेणार आहे. पीठ कुटून घेतल्यामुळे पापड अगदी हलके आणि तोंडात विरघळणारे असे होतात. येथे तुम्ही पाहू शकता पापडाचे पीठ अगदी हलके आणि मऊ झाले आहे. या स्टेपमुळेच पापड अगदी हलके आणि तोंडात विरघळणारे असे होतात. असे सर्व पीठ आपले खलबत्त्यामध्ये कुटून झाले आहे. पापड करण्यासाठी पीठ आता तयार झाले आहे. येथे मी आता पुरी करण्याचं मशीन घेतलेलं आहे. त्यावर पॉलिथिनचा पेपर मी खाली ठेवला आहे आणि त्यावर तूप लावून घेतले आहे. त्यावर एका छोट्या पेढ्याच्या आकाराचा गोळा मी ठेवला आहे आणि त्यावर एक प्लॅस्टिकचा पेपर पुन्हा ठेवणार आहे. या प्लॅस्टिकच्या पेपरलाही मी आतल्या बाजूने तूप लावून घेतलेले आहे. वरून मी आता हे प्रेस केले आहे. पापड जाड वाटला तर साईड बदलून परत तुम्ही याला प्रेस करून घेऊ शकता. पीठ अगदी छान व्यवस्थित भिजल्या गेल्यामुळे पापड अगदी छान पातळ असे बनतायत. तुम्ही पाहू शकता पापड अगदी पातळ आणि प्लॅस्टिक पेपरवरनं व्यवस्थित निघत आहेत. एकदा प्लॅस्टिकच्या पेपरला तूप लावल्यानंतर पुन्हा पुन्हा त्याच्यावरती तूप लावण्याची आवश्यकता नाही आहे. आणखीन एका पद्धतीने पापड कसा बनवायचा ते आता आपण इथे पाहूया. तर मी इथे पोळपाट घेतलाय, त्यावर पॉलिथिनचा पेपर ठेवला आणि त्यावर हा गोळा ठेवून त्यावर पुन्हा वरती पॉलिथिनचा पेपर ठेवून याला आता तुम्ही लाटून घेऊ शकता. ही पद्धत सर्वात सोपी आहे आणि पापड बनवायलाही अगदी इझी आहे. ज्यांच्याकडे पुरी मेकर नसेल त्यांनी पोळपाटावरही छान असे पापड तयार करावे. हा पापड पाहिजे तितका पातळ तुम्हाला लाटता येईल.
पीठ चांगले मळून घेतले असल्यामुळे पापडाला कडेने कुठेही चिरा पडलेल्या नाहीत आणि वाटीने शेप देण्याचीही आवश्यकता नाहीये. हे पापड अगदी छान गोल गरगरीत आणि पांढरे शुभ्र झाले आहेत. यातील जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पापड बनवू शकता. अशा प्रकारे मी आता इथे सर्व पापड करून घेतले. आज मी हे पापड घरातच वाळवून घेणार आहे. उद्याला मात्र मी हे उन्हामध्ये चांगले कडकडीत वाळवून घेणार आहे. अर्धा किलो बटाट्यामध्ये या साईजचे साधारण पन्नास ते पंचावन्न पापड तयार होतात. आता आपले पापड छान वाळले आहेत, तर हे आपण आता तळून पाहूया. तेल पण छान गरम झाले आहे. याच्यामध्ये आता पापड घालूया. एकदम मस्त असा पापड फुलला आहे. तर खूप छान होतात हे पापड, अगदी पातळ आणि खुसखुशीत, चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. तर अशा पद्धतीने हे पापड जरूर करून पहा. तुम्ही याचे निम्मे प्रमाण घेऊन पापड केले तरी चालेल. हे पापड अगदी सुंदर होतात, बिघडत नाही, कडकही होत नाहीत. आणि तुम्ही पापड केल्यानंतर तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि निश्चितपणे सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.